घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करण्याबाबत मतभेद आहेत. घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी की नाही, जाणून घ्या. शिवलिंग ऊर्जावान आहे, यामुळे भरपूर ऊर्जा बाहेर पडते. याशिवाय हा ऊर्जेचा अंतिम स्रोत आहे. या कारणास्तव घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू नये असे काही तज्ज्ञांचे मत आहे. शिवलिंगातून भरपूर ऊर्जा बाहेर पडते, त्यामुळे घरात अनेक समस्या येऊ शकतात. मानसिक तणाव असू शकतो, शारीरिक समस्या तुम्हाला घेरतील, राग येऊ शकतो. शिवलिंगाची ऊर्जा ज्योतीसारखी असते, जे हानिकारक देखील ठरू शकते. शिवलिंगाला दररोज पाणी देण्याची गरज आहे. हे फक्त मंदिरातच शक्य आहे. काही तज्ज्ञांच्या मते घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करता येते, परंतु काही नियमांचे पालन करावे लागेल, अन्यथा घरात शिवलिंग स्थापित केल्यास दुष्परिणाम होऊ शकतात. जर तुम्हाला घरामध्ये शिवलिंग बसवायचे असेल तर लक्षात ठेवा की ते अंगठ्यापेक्षा मोठे नसावे. घरामध्ये पाराचे बनलेले शिवलिंग ठेवा, हे खूप शुभ आहे. शिवलिंगासोबत गणपती, देवी पार्वती, कार्तिकेय स्वामी आणि नंदी यांच्याही लहान मूर्ती ठेवाव्यात. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंगाची स्थापना करू नका. शिवलिंगाची प्रतिष्ठापना करताना लक्षात ठेवा की त्याची स्थापना ईशान्य दिशेला करू नये. तसेच घराच्या कोपऱ्यात कधीही शिवलिंग स्थापित करू नका. शिवलिंग नेहमी ऊर्जेचा संचार करत राहते, त्यामुळे शिवलिंगावर पाणी सतत वाहत राहील याची काळजी घ्या. यामुळे ऊर्जा शांत राहते. शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवलिंगाला नित्यजल अर्पण करावे. दररोज शिवलिंगाजवळ दिवा लावावा. यानंतर स्थापित शिवलिंगाची जागा बदलू नये याची विशेष काळजी घ्यावी. असे करायचे असल्यास प्रथम शिवलिंगावर गंगाजल आणि थंड दूध घाला, मग त्याचे स्थान बदला. शिवलिंगाची स्थापना करताना लक्षात ठेवा की शिवलिंग उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावे. शिवलिंग घराच्या कोपऱ्यात ठेवू नये. शिवलिंगातून सदैव ऊर्जा वाहत असते, त्यामुळे शिवलिंगावर नेहमी जल प्रवाहित असले पाहिजे, ज्यामुळे ऊर्जा शांत राहते. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाणे टाळावे, परंतु आपण ते इतरांना वाटू शकता. असे मानले जाते की शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाल्ल्यास जीवन कष्टमय होते.